नवीन वर्षाच्या मी येणाऱ्या माझ्या सर्व रहिवासी बंधू भगिनींना, त्याचबरोबर प्रभागातील सर्व माझ्या नागरिकांना, तमाम नवी मुंबईतील सर्व जनतेला या नवीन वर्षाच्या दोन हजार पंचवीस सालाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि या नवीन वर्षामध्ये या सर्व माझ्या रहिवासी बंधू भगिनींच्या, नागरिकांचं पूर्णपणे त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होत त्यांना त्यांचं आरोग्य निरोगी राहो अशी गणराय चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर या ठिकाणी खऱ्या अर्थाने नऊ वर्षाच्या अनेक लोकांच्या, नागरिकांच्या संकल्पना असतात, त्या संकल्पनाला पूर्णपणे त्यांना त्यांच्या संकल्पना पूर्ण व्हाव्यात अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर मी आदरणीय आमचे लोकनेते, नवी मुंबईचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेबांना, म मंत्री महोदयांना मी माझ्या मनापासून कॅबिनेट मंत्रिपदी वन खात्याचा जबाबदारी मिळाली त्याबद्दल मी पूर्ण तमाम माझ्या प्रभागाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप सारे शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या हातून अशीच महाराष्ट्रामधील सर्व वन खात्याविषयी असणाऱ्या विषयाची सर्व नागरिकांची सेवा होत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आदरणीय दादा हे नवी मुंबईचे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र राज्याचे एक ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मला अतिशय आनंद होतोय. आणि या निमित्ताने या दोन हजार पंचवीस साली देखील नवी मुंबईतील असणारे सर्व प्रश्न मार्गी लागतील अशी सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.